Virar च्या कोपरी गावात आजही पारंपरिक पद्धतीने वेशभूषा करून दहीहंडी उत्साहात साजरी केली जाते. गावातील सत्यनारायण मंदिरात जाऊन गावकरी एकत्र येऊन वेश धारण केलेल्या देवी देवतांना गोड खाऊ देऊन पूजा केली जाते. गावात बांधलेल्या हंड्या फोडण्यासाठी मिरवणूक काढून बँजोच्या तालावर नाचत जातात. यावेळी श्रीकृष्ण, राधा, हनुमान, राक्षस, चेटकीण, भूत, कोळी, नखवा अशा वेगवेगळ्या वेशभूषा धारण करून नाचत आनंद साजरा करतात व दहीहंडी फोडल्या जातात.